मित्रांनो, वृश्चिक राशीची सासू आणि कन्या राशीची जर सून असेल तर काय होईल? दोघीही संशयी वृत्तीच्या बायका एकमेकींचा नकळत पाठपुरावा करत असतात, एकमेकींना नकळत तपासून खात्री करून घेत असतात. वृश्चिक राशीची सासू तिच्या सुनेने वाजवीपेक्षा जास्त सामान तर आणले नाही ना स्वयंपाकघरात याची खात्री डबे उघडून करून घेते आणि कन्या राशीची सून आपल्या माघारी सासू स्वयंपाकघरातलं सामान कुणाला देते वगैरे का नाही याची खात्री करत असते. दोघींचाही एकमेकींवर विश्वास नसतो. समोरासमोर शाब्दिक वाद घालत नाहीत, पण सतत एकमेकींच्या माघारी चाचपडत असतात. थोडक्यात काय, या दोघीही एकमेकींवर कधीच विश्वास ठेवू शकत नाहीत आणि यातूनच दोघींमध्ये जरी तोंडावरती वाद नाही झाले तरी मनातून मात्र कुरघोडी चालू असते किंवा तिच्या अनुपस्थितीत एकमेकींबद्दल मनात संशय कल्लोळ वाढत असतो.